आपल्याला बाजरीच्या खरोड्या करायच्यात. ही बाजरी काल दिवसभर पाण्यात होती, परवा दिवशी दिवसभर पाण्यात, काल काढली ती, एक दिवस तिला सडली, सडून दिवसभर भिजत टाकली आणि दुसऱ्या दिवशी वाळायला ठेवली, वाळली, आज दिवसभर वाळली आणि आता आम्ही ह्याला दळली जात्यावर. आता बाजरी दळून पापड्या, हे बघा हे कसं झालंय बघा पीठ, हे बघा, हे बघा हे पीठ. तर आता ही अशी बाजरी दळलेली आहे. आता आपल्याला खारोड्या करायच्यात, बाजरीच्या खारोड्या.
सूर्योदय बघा कसा अर्धा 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 वर येतोय. आज मला फार उठायला उशीर झाला, मी आत्ताशी उठलेली आहे. बघा मी उठले तर सूर्यनारायण एवढे आलेत. आले, पूर्ण दर्शन दिले, थोडंसं राहिले, पूर्ण दर्शन दिलं. आता थोडेसे राहिलेले आहेत बघा, आलेच वरती म्हणायचं, आलेच. सुप्रभात मित्रांनो. काल श्रीरामनवमीच्या कार्यक्रमाने येताना हवेतनं शेतात पडलेल्या कैऱ्या दिसल्या ह्या. तर ह्या कैऱ्यांना मी पाण्यात ठेवलं होतं, त्या फक्त हळद मीठ लावून सुकवणार आहे खटाई करण्यासाठी. शाळेत मिळते ती खटाई.
खाण्यासाठी लगबग बघा. ब्रुणो कसा डाव धरून उभा. आता कोंबड्या आल्या ना तर कोंबड्यांवर कसा तुटून पडतो बघा. आज आपण थोडं छोटं पातेलं ठेवलेलं आहे, काल जास्त मोठं होतं, आज थोडं छोटं घेतलेलं आहे. फक्त 1च किलोच्या खारोड्या करायच्यात. खारोड्यासाठी आपण सुरुवातीला फोडणी घालणार आहोत, म्हणजे बुडाला पण चिटकत नाही, जास्त नाही तेल टाकायचं, थोडं टाकायचं, फक्त बुडाला चिटकू नये म्हणून मी 2च पळ्या तेल घातलं आहे. थोडंसं जिरं टाकलं आहे मी, जिरं झालं आहे लाल. आता थोडं पाणी, आता आपल्याला कळशी भरून पाणी ओतले मी. 1 किलोला आहे बघा ही एवढी कळशी आहे, 4 लिटरच्या आसपास कळशी असेल बघा. आणि वर हे 1 तांब्या. आता घेऊया झाकण. आपली दुधाची गाडी आली बघा, दूध घातलं. आज गाडी लेट आली दुधाची.
बंडू आला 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 बंडू आला बंडू आला बंडू आला.
इकडे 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 इकडे.
इकडे मातीच्या कुठे गेलता खेळायला? कुठे गेलता खेळायला? इकडे इकडे, थांब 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 थांब, इकडे. अरे बस, अरे बस, आउट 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 आउट. कसा जोर आलाय, कसा जोर आलाय त्याला, कसा जोर आलाय बंडूला. ए ए ए अरे इकडे येतो ना धुरळा इकडं. बघा कसा आलाय मस्तीला. बघा पाणी चांगलं खळखळ उघडलं. मी एवढं मीठ टाकते. त्यातलं थोडंसं मी पाणी काढून ठेवलंय. आता हे आपलं चांगलं तासभर ह्याला शिजून द्यायचं ह्याला. मण्याच्या, हे बघा मण्याच्या ओरडण्याच्या रड्यामध्ये आपला चहा उतू गेलेला आहे. आता मी इथे दुसरीकडे मांडला, तर हे स्वच्छ करायचंय. काय झालं आता? हे बघा मण्या कसा कॅमेऱ्याला घासतोय बघा. काय रे मण्या, दूध दिलं तरी मण्याला नको आहे. आ मण्या काय म्हणतोय माहिती आहे का? हमको दूध नहीं मांगता, हमको भाकरी नहीं मांगता, हमको मुंबई का बिस्किट नहीं मांगता. ए मन्या भाई फिर क्या मांगता? मुरमुरा, मुरमुरा खाने को दिल करता है, मुरमुरा जल्दी कहीं से ला दो मुझे मुरमुरा, नहीं तो मैं <laughs> मुरमुरा, मुरमुरा इसकी जान है, जान है, जान है, जान है मुरमुरा. ना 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 ना. का रे म्हणू, मुरमुरा खायचे तुला? मुरमुरा खायचे? हां, काय खायचे तुला? मुरमुरा खायचे? आणू आणू आपण. काय सांगू बाळा तुला, पेट्रोल टाकू, आपल्या ब्रुनोसाठी चिकन आणू, तुझ्यासाठी मुरमुरे आणू. बस शांत झाला? हां बघा शांत झाला. हो मान्य केलं त्याने, त्यांनी <laughs> तो उपोषणाला बसलाय. सर्व गोष्टी मी मान्य केलेल्या आहे आणि तुम्ही आता ओरडू नका मन्या भाई, मन्या महाराज, तुम्ही ओरडू नका. तुमच्या सर्व गोष्टी मी मान्य केलेल्या आहेत. मी वचन देते तुम्हाला लवकरात लवकर मुरमुरे देण्याचं. बस बस, हां बस आता बस. डब्बा धरून बसला का? डब्बा धरून. अरे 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 अरे, भेटली भेटली शिकार. हे ह्या साईडला सरड्या, सरड्या ह्या साईडला आहे. हे बघा सरड्या इकडे दिसला का तुम्हाला? सरड्या हे बघा, हे बघा सरड्या बघा. मन्या मन्या कसा बघतोय सरड्या बघा. ह्या त्याच्याच हाताच्या खाली सरड्या आहे, अगदी झाडापाशी सरड्या आहे, अगदीच झाड झाड. हे बघा बघा हा सरड्या आहे, हे बघा हा सरड्या आहे. मला भीती वाटते सरड्याची, फार भीती वाटते. तर सरड्या तुझं काही खरं नाही रे. आणि मने बघा, मने बघा कसं उंच आहे. मण्याच्या अगदी अगदी मण्याच्या पायाखाली सरड्या, पण मण्याला दिसत नाहीये.
झाडाच्या रंगाचा सरड्या असल्यामुळे मण्याला दिसत नाहीये. आता मण्या शिकार करणारच आहे. मला नाही वाटत की तो सरडा वाचेल म्हणून. मण्या फार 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 चतुर आहे बरं का, तो कुठूनही शोधून काढतो. कसा बघतोय मण्या बघा. आहे आहे, दिसतो का तुला? दिसतो? आता ब्रुनो आला. आता ब्रुनो बंड्या, ब्रुनो ना मण्याच्या मागे. मण्या असं वरती जाऊन बसतो ना, ब्रुनोला दिसतच नाही. आता दिसला दिसला दिसला. का रे, त्याच्या कामामध्ये तो अडथळा आणतो. आ आ हायशा. आणि आता इथे आहे ना हा मण्या, इथे आहे ना, हे बघा हे बघा सरड्या इथंच आहे. हे बघा सरड्या अजिबात हलत नाही, काय नाही. त्याला वास येतोय तिथं, पण त्याला दिसत नाहीये त्याला. ए ब्रुनो गप ना रे, मी तुझ्या वाट आहे का रे ब्रुनो? ए ब्रुनो गप ना रे. ब्रुनो मण्याला खाली येऊ देत नाही आणि मण्या सरड्याला वर जाऊ दे नाही कुठं. हल्ला हल्ला सरड्या हल्ला, सरड्या हल्ला, सरड्या तिकडे, सरड्या असं वळाला बघा. अगदी या सरड्याच्या डोक्यावर मृत्यू तांडव करत आहे. एका क्षणासाठी, एका क्षणाचा विलंब, एका क्षणाचा. हे बघा खाली बघा, सरड्याच्या मण्याच्या नख्या जवळ सरड्याची शेपटी आहे बघा, बघा किती जवळ आहे. आणि इकडं हा ब्रुनो असा आहे, हा ब्रुनो मध्ये मध्ये. ब्रुनोने पण सरडा बघितलेला आहे. आता काय करणार, इकडे ब्रुनो मध्ये सरडा, तिकडे मनिया. अरे बापरे, अरे अरे बघा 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 सरड्याला कसा करतोय ब्रुनो. सरड्याला कळत नाहीये, सरडा मध्येच बसलाय. मी इकडे जाऊ का तिकडे जाऊ? आणि ह्याला मध्ये मध्ये सू लागते बंड्याला. कसा मन्या वास घेतोय, कुठून कुठून सरडा आला, कुठून कुठून आला सरडा, कुठे गेला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल, असायलाच हवं. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा गावामध्ये. सुरुवात करत आहे ब्लॉगची. तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार.
आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या गावामध्ये. आता मी आज पापड्या करत आहे. इकडे लपंडाव चाललेला आहे. इकडे बघा सरड्या आहे, मण्या आहे, सरड्या त्या साईडला गेलेला आहे, मण्यावरती आहे. ब्रुणो काय म्हणायला खाली येऊ देत नाही, मण्या काय सरड्याला कुठे जाऊ देत नाही. मित्रांनो, काल थोडंसं पाऊस झालेला आहे, फार छान आहे, छान वाटतं, असं थंड थंड वाटतं. अजून पण काय एवढं प्रखर ऊन नाही आहे नेहमीप्रमाणे. तर आज आपण घालूयात ज्वारीच्या पापड्या घालणार आहे मी आता. माझं सगळं आवरलं आहे, चहा नाश्ता सगळं झालेलं आहे, चीक पण शिजलेला आहे. अशा प्रकारे आपण चकल्या घातलेल्या आहेत. ह्या चकल्या तळून खायला आणि त्या पापड्या आहेत ना त्या भाजायला, चूल पेटवली हारावर भाजून पापड्या खायच्या. आणि ह्या चकल्या पटापट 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 असे हे निघतात. अशा थापून तेल लावल्यामुळं खाली काय सुद्धा नाही राहिलं बघा, एवढं छान. आता ह्याचे मी सांडगे तोडणार आहेत छोटे छोटे तळून खायला. ही खरवडे एकेकाला फार आवडते. आता काय आपल्याकडे आपली मुलं पण आता जवळ नाही आहेत, लहान नाही आहेत, नाही तर मुलं ना हे असं कुरड्याचा म्हणा पापड्याचा चीक शिजवला की मुलं लगेच वाटे घेऊन जमा व्हायची पहिले. जिथे जागा मिळेल तिथे मी अशी खरवडं ठेवणार आहे. हे पण तळून खातात, शेवटी छान लागतात हे. अशा प्रकारे चकल्या घातलेल्या आहेत, हे चकल्या तळून खायला. आणि हे आमच्या जाऊबाईने घातले आहेत <laughs> थोरल्या त्यांनी, हे भाजून खाऊ आम्ही हारावर. आणि आता ह्याच्यामध्ये मी ठेवणार आहे पाणी भरून, मग संध्याकाळी हेच पाणी गाया पितील आपल्या, काही सुद्धा वेस्ट जात नाही. आपला भात रेडी आहे, थोडंसं पाणी आटायचं राहिलं आहे, आज काही जास्त करणार नाही आहे. मनू तू मध्ये मध्ये करू नको, सरक, तुला मी पटपट भाकरी करते पटापट, तुला भूक लागली ना, सरक सरक बाजूला हो.
अरे अरे गरम आहे, गरम आहे, थांब थांब थांब, म्हणे बाजूला हो, इकडे ये, इकडे इकडे. अरे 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 काय घाई झाली बाबा बाबा, आम्हाला फार भूक लागली, फार आम्हाला कडकडून भूक लागली, फार भूक लागली. तो सरडे भेटला का नाही काय माहिती, नंतर मलाही वेळ नाही भेटला याचा शूट करायला. याला ब्रुणोसाठी एक ऑमलेट काढणार आहे. ब्रुणो काही आज चिकन नाही आहे त्याला. आता ह्यातच मी भाकरी गोळसून त्याला देणार आहे. मुगाची डाळ केलेली आहे, तिखट फोडणी दिली आहे, तिखट टाकली, मुगाची डाळ केलेली आहे. आता हे उन्हाळी काम चालू असल्यामुळं मला काही जास्त काही करायला वेळ भेटत नाही, वरण वगैरे किंवा एक दुसरी एक दोन भाज्या असल्या तर जेवण चांगलं जातं आपल्याला. जवसाची चटणी आहे, तेल टाकलेलं सोबत खायला. हे अंड आणि एवढी भाकरी आज ब्रुणो खाणार आहे. ब्रुणोला पण थंड पाणी लागतं फ्रीजमधलं.
अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता मी जेवण करत आहे आणि आत्ता आपल्याला दुपारच्या नंतर गहू चुरायचे आहेत, ते उद्याच्या भागामध्ये गहू चुरलेले आणि उद्या मग सकाळी आपल्याला कुरड्या घालायच्या आहेत. तर आतापर्यंत एवढंच मित्रांनो, तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तुमची साथ खूप गरजेची आहे मित्रांनो आणि मला खूप स्फूर्ती येत आहे, आपले व्ह्यूज वाढत आहेत. आता बघा, मी आता जेवण करत आहे. जवसाची चटणी, मला चटणी फार आवडते. अशाच पुन्हा आपण उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू काही नवीन गमती जमती. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. आम्ही रजा घेतो आणि इथेच थांबतो. ब्रुणो बाय कर. बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्या. बस तुझी जागा तिथे आहे.